आज आपण बनवणार आहोत झटपट होणारी lal mathachi bhaji. ही भाजी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे अगदी कमी वेळात होते. त्याचबरोबर ही भाजी चपाती किंवा भाकरीबरोबरही खाऊ शकता. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. lal mathachi bhaji मी धुवून घेतली आणि एका कापडावर पसरून ठेवली होती, त्यामुळे अशी ही कोरडी झाली आहे. lal mathachi bhaji बनवण्यासाठी इथे आपण अर्धी वाटी इतके हे चणे घेतले आहेत. असे हे चणे आपण रात्रभर भिजत ठेवले होते. तुम्हाला जर चणे पटकन भिजून हवे असतील तर फक्त गरम पाण्यामध्ये चणे घाला. अगदी दोन अडीच तासात चणे भिजून तयार होतात. पण असे अगदी साध्या सोप्या पद्धतीत आपण रात्रभर चणे भिजत ठेवलेले होते. चणे भिजल्यानंतर तसा शिजायला फार जास्त वेळ लागत नाही. तुम्ही टोपामध्ये सुद्धा शिजवू शकता. चणे बुडतील इतकंसं आपण साधं पाणी घातलंय, खूप जास्त पाणी घालायचं नाही, त्याने चणे पटकन शिजत नाही. आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. झाकण लावायचं. साधारणतः दोन ते तीन शिट्ट्या आपल्याला याच्या काढून घ्यायच्या. तोपर्यंत ही भाजी चिरून घेणार आहोत. भाजी एकदम फ्रेश आणि कोवळी असल्यामुळे चिरायलाही खूप सोपी आहे. फक्त अर्धी जुडी भाजी मी चिरून घेतली आहे. आता कुकरमध्ये ही भाजी घालून ह्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घ्यायचं, थोडंसं मीठ घालायचं आणि यावर झाकण लावून याच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर चांगला थंड झाल्यानंतर ही भाजी एका भांड्यात काढून घ्यायची आणि चमच्याने असं भाजीला स्मॅश करून घ्यायचा. भाजी चांगली स्मॅश केल्यावर ह्यात शिजवलेले चणे घालून मिक्स करून घ्यायचं आहे. फायनली आपण आता भाजीला फोडणी द्यायला सुरुवात करू. त्यासाठी एका कढईमध्ये आपण दोन चमचे तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर इथे मी अर्धा चमचा मोहरी, चार ते पाच ठेचून घेतलेले लसूण पाकळ्या घेतलेले आहेत. हे सुद्धा आपण तेलावर छान परतून घेणार आहोत. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला यावर छान परतून घ्यायचा आहे. तर इथे अशा पद्धतीने कांदा एक ते दीड मिनिटातच कांदा छान भाजून झालेला आहे. आता ह्या स्टेजला आपण घालणार आहोत पाव चमचा हिंग, त्यानंतर एक चमचा भरून लाल तिखट घेतलेले आहे, अर्धा चमचा हळद पावडर घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा गरम मसाला पावडर घेतलेली आहे. आता सर्व हे मसाले आपल्याला छान मध्यम आचेवर मस्त परतून घ्यायचे आहे. ही स्टेप या रेसिपीमध्ये फार महत्त्वाची आहे आणि मस्त रंग सुद्धा येतो. आता या स्टेजला आपण भाजी घेतलेली आहे. आता पुन्हा एकदा पाच सहा मिनिटं आपण मध्यम टू हाय फ्लेमवर याला चांगलं ढवळून घेणार आहोत. यामध्ये आपण खोबरं, कांदा, लसूणचं मालवणी वाटप घेणार आहोत. या मालवणी वाटपाची रेसिपी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. वाटप खूप जास्त घालायचं नाही, अगदी चार ते पाच चमचे भाजीसाठी पुरेसे आहे. आणि मसाले चणे भाजीला हे असे सगळे एकत्र होईल आणि मग भाजीला छान चव येते. ह्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे असे एकत्र तळापासून ढवळत राहायचं.
तर इथे साधारणतः पाच मिनिट झालेली आहे. तुम्हाला जशी ह्या भाजीची कन्सिस्टन्सी हवी असेल त्यानुसार तुम्ही इथे पाणी घालू शकता. तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला अशा कन्सिस्टन्सीची भाजी आवडत असेल तर अशी भाजी तुम्ही डब्याला सुद्धा नेऊ शकता. हाय फ्लेमवर आपण भाजीला चांगली उकळी आणलेली आहे आणि यामधून छान सुगंध यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे फायनली आपली लाल माठाची भाजी तयार झालेली आहे आणि गॅस आता बंद करूयात. थंड झाल्यानंतर भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता, थोडीशी घट्ट होते. म्हणजे त्यानुसार तुम्हाला जितकं पाणी घालायचं असेल तेवढं तुम्ही घालू शकता. तर आज आपण साध्या सोप्या पद्धतीत लाल माठाची भाजी बघितलेली आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. आजच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा. लवकरच भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत.